या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. श्री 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 1008 डॉक्टर श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या श्री बृहन्मठ होटगी संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत पोहोचवण्यात आली आहे. हत्तूर येथील पूरग्रस्त यांना मदत. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, बाळासाहेब शेळके, नरेंद्र काळे, शिवानंद पाटील, शांतय्या स्वामी, रोहित पाटील, राम दाते, किरण भंडारी, धीरज कुमार, सिद्धू दुधनी तसेच doctor Appasaheb Umdi, doctor Shah, doctor Poddar, doctor Shrimath Saumath या आरोग्य टीमनं हत्तूर येथील ग्रामस्थांच्या आरोग्य तपासणी करून औषध उपचार दिले. हत्तूर गावातील सरपंच राजेंद्र कुलकर्णी, प्रशांत सलगरे, राजू भरले, रावसाहेब होनमाने तसेच या भागातील मान्यवर उपस्थित होते. हत्तूर गावात आरोग्य शिबिरासोबत ब्लँकेट वाटप, साड्यांचं वाटप, लहान मुलांचे ड्रेस वाटप तसेच जेवणाची व्यवस्था पूरग्रस्तांना करण्यात आली. या प्रसंगी जवळपास 300 लोकांची सोय करण्यात आली. तसेच आहेरवाडी येथे पूरग्रस्त ठिकाणी मठच्या वतीनं पूरग्रस्तांना वरील साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शिवानंद कोनामुळे, सरपंच नरप्पा दिंडोरे, शिवानंद बाके आदी मान्यवर उपस्थित होते. बंकल इथं राजुरी लोकांना जय हनुमान प्रशाला इथं जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. साहित्यांचे वाटप करण्यात आलं.
च्या वतीनं आपल्या या पूरग्रस्त भागातील हत्तूर गावामध्ये 2 दिवसा अगोदर एकदा संध्याकाळच्या वेळेला लोकांना अन्न भोजनाचा लाभ देण्याचा कार्यक्रम झाला. आजही आपले परमपूज्य श्री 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 जगद्गुरू काशीचे जगद्गुरू यांच्या सांगण्यावरून पुन्हा आज पण आपल्या इथं पूरग्रस्त भागातल्या लोकांना पांघरायला व तसंच साडी, लहान मुलांचा ड्रेस आणि भोजनची व्यवस्था आज केली. त्यानिमित्तानं आज या संस्थेचे सेक्रेटरी आपले स्वामी सर व तसेच त्यांचे डायरेक्टर शिवानंद पाटील व त्यांच्या संस्थेचे सगळे व तसेच या संस्थेच्या वतीनं आज आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं. या भागातील पूरग्रस्त भागामध्ये परिस्थिती फार अवघड असून गेले 8 दिवस झाले त्यांच्या घरात सगळं पाण्यात आले, शेतात पाण्यात आले, जायला यायला वाट बंद आहे. एखादं वाट चालू असलं पण काही वेळ चालू असलं, परत पाणी जास्त आलं तर तोही वाट बंद होत आहे. अशी परिस्थिती या पूरग्रस्त आहे. हा हत्तूर गाव हा मोठं गाव आहे. सोलापूर शहराला लगत असलं तरी वडकबाळच्या सीना नदीला पाणी मोठ्या प्रमाणात आल्यामुळे संपर्क तुटला या गावाचा आणि 8 दिवस झाले या लोकांना त्रास सहन करत आहे. शासनाची व्यवस्था चालू आहे, पण तरी सुद्धा अनेक लोक त्यांच्या त्यांच्या परीने मदत करत असतात आणि आजही मदतीची फार मोठी अपेक्षा या गावामध्ये आहे. आणि आपल्या सगळ्याला मी सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी मोठ्या मनाने या गावात, या आजूबाजूच्या गावामध्ये ज्या जिथं लोक मदत झालेल्या तिथं आपण त्यांनी मदत करावं, भेट द्यावं. लोकांना ज्या काही आपण भेट मदत नाही केलं, निदान भेट दिलं तरी लोकांना सहानुभूती असते, तो सहानुभूती त्यांनी लोकांना द्यावी ही विनंती.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.